H M Ghatmatha news.
साईराज शैलजा संतोष नाईक याची सैनिक स्कूलसाठी निवड. साईराज शैलजा संतोष नाईक याची भारत सरकारच्या संरक्षण विभागाअंतर्गत ऑल इंडिया सैनिक स्कूल यांच्यामार्फत काठिण्य पातळीच्या दृष्टीने खूपच अवघड असणारी परीक्षा, या परीक्षेमध्ये त्याला तीनशे पैकी दोनशे अडुसष्ट गुण मिळवून त्याची सैनिक स्कूल चंद्रपूर येथे निवड झाली आहे. साईराज हा अगस्ती विद्यालय, अगस्ती नगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अभियानातील प्रथम क्रमांकाचे विद्यालय तसेच I S O मानांकन प्राप्त या विद्यालयामध्ये इयत्ता सहावीमध्ये शिक्षण घेत होता. यापूर्वी सुद्धा त्याची नवोदय परीक्षेसाठी निवड झाली होती. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा निवड यादीमध्ये मानांकन मिळवले होते. सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमतःच यावर्षी त्याची सैनिक स्कूलसाठी निवड झाल्याने सर्व ठिकाणी त्याचे कौतुक होत आहे. त्यामुळे सर्वत्र त्याचे अभिनंदन होत आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव सर, सर्व संचालक मंडळ, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री सुहास भैया बाबर यांनी सुद्धा त्याचे अभिनंदन केले. याला मार्गदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri Santosh Tukaram Naik sir, P G Patil foundation मांगोलीचे श्री अजित पाटील sir, विद्यालयातील सर्व शिक्षक यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. साईराजची अगदी लहानपणापासूनच सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळवण्याची जिद्द होती आणि त्याने ते आपल्या अथक प्रयत्नाने करून दाखवले. साईराज हा शिवबाराजे फाउंडेशन बेवनूरचे संस्थापक श्री तुकाराम रामहरी नाईक यांचा नातू तसेच आदर्श मुख्याध्यापक श्री संतोष तुकाराम नाईक यांचा मुलगा आहे. तसेच बेवनूर गावचे सुपुत्र श्री दगडू कुंभार साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांचे सुद्धा खूपच सहकार्य लाभले.
काय ज्ञान नव्हतं, त्यामुळे <clears throat> पहिल्यांदा सर म्हणले हे गणित सोडव. मग नेहमीच्या आपलं परिमिती वगैरे काढली आणि पाच फेऱ्या मारल्या, असं काय तर गणित होतं, गुणिले पाच करायचं राहिलेलं. मग सगळं झालं, सरांना दाखवलं, झालं. सर म्हणले डबल एकदा बघ. सगळं बघितलं. मग सर म्हणले खरं झालं का? होय म्हणले सरांनी दिलं. आणि मग सर म्हणले इथं चुकलं बघ, गुणवले पाच का पाच करायचं होतं. मग <clears throat> बाबा म्हणले असू दे घ्या म्हणले आता. मग सरांनी सगळं हे केलं आणि परत आम्ही आलो इथं. तेव्हा पहिल्यांदा तेव्हा काय वाटलं नव्हतं, असं राहील आपण राहील असं वाटलंच होतं. आणि पहिल्यांदा काय रडलं नव्हतं, आई खूप रडलेली तेव्हा. आणि नंतर पालक मिटिंगला बाबांचे कुठं तर मीटिंग होती, त्यामुळे बाबा आले नव्हते, मामा आणि आई आलती. आणि आईला वाटलं की आता मी राहत नाही, असं होतंय, फोन काय फोन वगैरे काय नाही असं. मग आईला वाटलं आईला वाटलं की मी इथनं जाणारच आहे असं, शंभर टक्के ती मनाची तयारीच करून आली ती. आणि नंतर मग आई म्हणजे तुला काही त्रास होत नाही? नाही म्हणलं, काय होत नाही. एक दहा मिनटं तेवढं रडलो आणि परत सगळं झालं. <clears throat> परत नंतर दुसरी पालक मिटिंगची तारीख ठरलेली, परंतु परत डोळे वगैरे असे काही काय रोग आले ते त्यामुळे कॅन्सल केली. खरं त्या जो मधला पिरियड होता त्यात खूप मज्जा आली. म्हणजे सरांनी वेगवेगळे उपक्रम घेतले, नुसता अभ्यासच नाही, सगळं असं जो आपला स खेळ वगैरे, मज्जा मस्ती, स पोरांना कंटाळा आला की असं मस्ती करायची काय तर वगैरे, मग कंटाळा जातो असं व्हायचं. मग नंतर असंच एक वर्ष गेलं. गणपतीच्या पण सुट्टीला पहिल्यांदा बाबांनी पण टाकलेलं सो सोडा म्हणून. मग नंतर <clears throat> पहिल्यांदा नंतर सो सरांनी सांगितलं कुणा कुणाला जायचं आहे उभा राहावा. मग आम्ही आम्ही कन्फ्यूज होतो की उभा राहायचं का नाही. उभा राहायचं, थांबलं तरी चांगलंच आहे, गेलं तरी जायचं होतं. एक थोडं वाटायचं की घरात जाऊया, असं होऊया तसं होऊया, परत वाटायचं की आपला सिलेबस राहिला आहे. मग सर म्हण सरांनी पाच दिवसाची सुट्टी दिली ती. मग आम्ही जाऊन आलो. सर म्हणले बघा तुम्ही जाऊ जावा नीट या, खरं गणपतीसोबत मेंदूचं विसर्जन करून येऊ नका म्हणलेले. आणि परत आल्यावर सर सर जाताना सांगितलेलं सरांनी की बघा आल्यावर मी तुमची टेस्ट घेणार, त्यात तुम्ही ही झालं पाहिजे, नाहीतर सेपरेट वर बसवणार म्हणलेले. मग आल्यावर सरांनी गणित वगैरे घेतली, तेव्हा आली ती दोन तीन आली नव्हती तेवढी. परत सरांनी सगळे समजून सांगितलं. परत दिवाळीचं पण तसंच, <clears throat> कुणा कुणाला जायचं आहे उभारा, तेव्हा काय नाही उभारलो आम्ही. <clears throat> तेव्हा सगळे बसलेलोच खाली. मग दोन तीन पालक पण होते सोडा सोडा म्हणणारे, खरं सरांनी सोडलं नाही. पालक मिटिंग घेतली दिवाळीची. मग तेव्हाच सगळे फराळ वगैरे सगळं होतं. परत नंतर मग नवोदयची परीक्षा जवळ आलती. दिवाळीच्या वेळेस मला आठवतं आहे मी रडलेलो लय. गाडी तिथं सगळ्यात माझे पालक कसे लवकर सगळ्यात यायचे सगळ्यांच्या आधी आणि जायचे सगळ्यांच्या नंतर. मग इथं रडलेलो तेव्हा मग मम्मीला वाटलं की आता मी राहत नाही. मग तिथं सोडलो तरी. आणि नवोदयच्या वेळेस पण तसंच, नवोदयच्या वेळेस गेलो, परीक्षा दिली चांगली आणि एक दोन तीन मार्काने माझं हे झालं, एक एक दोन मार्काने. नवोदयची पण परीक्षा खूप ही असते, त्याला पण स्ट्रगल खूप करावं लागतं.
आणि परत नंतर मग तसंच सैनिक स्कूलचं वगैरे झालं. एप्रिलमध्ये परत असं बाबा म्हणले की अजून एक वेळ थांबूया इंग्लिश ग्रामरसाठी. मग व्हॉईस, परत डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच वगैरे सगळं इथं तयारी करून घेतली. आणि परत बाबा म्हणले अजून एकदा ट्राय करूया नेक्स्ट इयर. मग डबल आम्ही आलो इथं, सगळं परत <clears throat> तयारी वगैरे सुरू केली. परत मग सर म्हणले ह्यावर्षी झालंच पाहिजे, टार्गेट किती ठरले? मी म्हणलं दोनशे नव्वद प्लसच ठरले म्हणलं. बरं म्हणले सर, म्हणले जायला पाहिजे दोनशे नव्वद प्लस. मग असंच सर डेली रुटीन घेत असायचे. आणि माझ्यात एक काय दुर्गुण होता की मला येत नाही सगळं, म्हणजे मला येत नाही, मला काही करायची गरज नाही. ह्यामुळे एक माझे दोन तीन महिने असे ही गेले. परत मग सरांनी वेगवेगळे माझ्यावर उपक्रम राबवून ते घालवला. आणि परत नंतर आम्ही जसा जसा पिरियड जवळ येईल ह्याचा तसं आम्हाला सरांनी स्ट्रिक्ट धरायला सुरुवात केली. परत पेपर असायचे जे गणिताचे, मग ते त्यातसुद्धा असं हळूहळू हळू चुकल ते सर आम्हाला हे करत जायचे जसे जसे पुढं. आणि एक दिव एक दिवशी काय झालं, सरांच्याकडं भेटायला पालक आले ते, म्हणजे नवीनच होते असे. आणि आम्ही इथं बसलेलो असंच पेपर वाचत बसलेलो, म्हणजे खूप टाईम वेस्ट झाला होता आमचा तसा. आणि बाकीची जी दोन तीन दोन तीन जरा जास्त मुलं होती ती अभ्यास करत बसलेली. आणि मी म्हटलं आता पाच मिनटं हे करूया, पाच मिनटं करूया, पाच पाच मिनटं म्हणत अर्धा तास गेला. आणि सरांनी बोलवली, सरांनी सी सी टी व्ही बघितला आणि ऑफिसमध्ये बोलवले, कोणी कोणी हे पेपर वाचत बसले. मग सर म्हणले साई तू पण आहेस, चला जावा. मी आम्ही रिपीटर चौ दोघं तिघं जण होतो. मग सर म्हणले तुम्ही तुम्ही जास्त राऊंड मारायचे. मग मागं आम्हाला पंचवीस राऊंड मारायला सांगितलेले उन्हात. परत आणि गरमी खूप होती ना तेव्हा. आणि ती मारून आलं की सगळं असं थांबायचं, असं पेपर दिवसभर नाही. वर नेलं परत चटई टाकल्या आणि एक चार पाच ब्लँकेट अंगावर, हां चार पाच प्रत्येकाच्या अंगावर चार पाच. आम्ही घामानं पूर्ण भिजलेलो. मग तेव्हापासून कधी टाइमपास केला नाही. आणि परत मग त्यातून धडा मिळाला. परत दोन एक दोन मार्काचं काय ही चीज असते ती कळालं मला, कारण सर म्हणत होते सारखे आधी पण खूप असे हे होते ना <clears throat> की त्यांची एक दोन एक दोन मार्काने म्हणजे असं मेरिट जातं. मग माझं पण चंद्रपूरचं तिसऱ्या राऊंडला दोनशे सत्तर मेरिट आलं होतं आणि मला दोनशे अडुसष्ट होते. मग तेव्हा मी सरांना कॉल केला की सर आता काय काय करू. मग सर म्हणले एक दोन तीन गणिताचे प्रश्न सोडवले असते तर तीन मार्क जास्त आले असते. मग त्यामुळे चुकलं माझं. आणि असंच चुका ज्या आहेत त्या खूपच मी असं घाई करून हां महागात पडल्या.
त्यामुळे तुम्हाला पण विनंती आहे की चुका करू नका, घाई करू नका आणि मी जे केले ते तुम्ही करू नका. धन्यवाद.
H M Ghatmatha news.